या पाठात आपण शिवपूर्वकालीन भारतीय विविध राजसंस्था अभ्यास करणार आहोत. या काळात भारतामध्ये विविध राजसत्ता अस्तित्वात होत्या. आठव्या शतकातील पाल हे बंगालमधील एक प्रसिद्ध राजघराणे होते. मध्य भारतात गुजरात, प्रतिहार, स्नेह, आग्रह, कलिंग, वि विदर्भ, पश्चिम वा काकडेवाडे, कोनर, गुजरातपर्यंत सत्तेचा विस्तार केला. उत्तर भारतीय राज राजपूत घराण्यामध्ये गाहडवाल घराणे, पर परमार घराणे ही घराणे महत्त्वाची होती. राजपुतांपैकी चौहान घराण्यातील पृथ्वीराज चौहान हा पराक्रमी राजा होता. त तराई येथील पहिल्या युद्धात पृथ्वीराज चौहान याने मु मुहम्मद घोरीचा प पराभव केला. मात्र तराईच्या दुसऱ्या युद्धामध्ये महम्मद घोरीने पृथ्वीराज चौहान याचा पराभव केला.
माणसाला स्वप्न बघता आली पाहिजेत. नुसतीच बघता आली पाहिजेत असं नाही, तर ती पूर्ण कशी होतील याचा विचार करता आला पाहिजे, असं आपण नाही आपणच नाही तर आपल्यापेक्षा श्रेष्ठ असे सगळेच लोक म्हणत असतात. आता स्वप्नही निर्माण करावी लागतात. ती उत्पन्न होतात हे आपल्याला माहीत नाही. स्वप्नाविषयी लोक काय काय बोलतात. कुणी कुणी तर स्वप्नाला भलतं तुच्छ लेखतात. भलती सलती स्वप्न पाहू नकोस असा सल्लाही देतात. माझं तर म्हणणं असं आहे, ज्याला स्वप्न बघता येत नाही तो माणूसच नाही. जे स्वप्न आपल्याला समृद्ध करतं ते बघण्यासाठी संवेदनशील मन असावं लागतं. ज्याकडे असं तीव्र संवेदनशील मन असतं ती माणसं आपल्या स्वप्नपूर्तीसाठी वाटलेलं ते करतात. इतरांपासून आपल्याला वेगळं करतात. स्वतः काहीतरी आदर्श बनून ते वावरत नाहीत तर इतरांना आदर्श बनवतात. पण अशा संवेदनशीलतेचा अभाव असणारी माणसं अंधारात तरंगत राहतात. ना धडीकडे ना धडतीकडे अशीच त्यांची अवस्था असते. लोक तिला स्वप्नाळू वृत्ती म्हणत असावेत. बिना ध्यास नि बिना धडपीशिवाय असलेली ही स्वप्नाळू वृत्ती तशी घातकच नाही का? बालपणी आम्हाला स्वप्नाचा खरा अर्थही काही कळत नव्हता, पण स्वप्न हा शब्दाशी आमचा परिचय झालेला होता.
पारवा झकास स्वर्गाला वेढून टाकणारा, रान पानाफुलांना आपल्या इशाऱ्यावर नाचवणारा, नदीच्या झुळुळणाऱ्या पाण्याला मंद लहरीवर खेळणारा आकाश स्वच्छ. पुनवेच्या रेखीव छटांनी तर रात्रीचं अंतर्गत उजळून निघालेलं. जिकडे तिकडे लख्ख झगमगट पसरलेला रात्र. काहीशी सासमूस, पण मन विह्वळ. रात्र जशीजशी आगेकूच करू लागलेली तशी थंडीची लाटही वाढलेली. सारी थरथरी लाट मफलर, कानटोपी आणि स्वेटरमध्ये बिनधास्त झालेली. अशा कडकडत्या थंडीतही गल्लवल्लीची वाट सरळ गावाबाहेर घेऊन गेलेली. तिथंच चार सहा जणांची घोळका शेकोटी पेटवून असलेला. शेकोटीभोवती मक्याच्या कणसाचा भुसा पडलेला. चार दोन गौऱ्याही त्याच्या बाजूला. आपल्या अस्तित्वाची चाहूल देत असलेल्या शुभ्र चांदण्याच्या प्रकाशकिरणात त्यांच्या चाललेल्या भेंड्यांना रंग चढलेला. माझाही त्यांच्यातील सहभाग आनंदाची वृद्धी करणारा. शेकोटीपासून दहा पंधरा पावलांच्या अंतरावर असलेलं एक कडुलिंबाचं झाड चांदण्याच्या लख्ख प्रकाशात अधिकच प्रसन्न दिसत होतं. वाऱ्याच्या झोतात हलणारी त्याची डहाळी मन आकर्षित करणारं, सारं भावस्पंदनावर झंकार उठवणारं असं चित्तवेधक. झाडाच्या बुंध्याशी नजर वळताच. बस, एवढंच.